नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. बॅकपॅक विथ प्रॅक्स, मी Pratik Salunke तुम्हाला घेऊन आलो यावेळी लालबागच्या राजाला. तर आम्ही आज आलो आहोत लालबागच्या राजाच्या दर्शनाला, मुखदर्शन घ्यायला.
जर तुम्हाला लालबागच्या राजाला ट्रेनने यायचं असेल तर सर्वात जवळचं स्टेशन आहे Chinchpokli, जे सेंट्रल लाईनला आहे आणि वेस्टर्न लाईनला Lower Parel स्टेशन जवळ आहे. पर्सनल कार आणू नका, कारण की इथे पार्किंगचे खूप इश्यू आहेत.
आणि आता वाजलेत संध्याकाळचे सहा. तर आपण बघूया लालबागच्या राजाची लाईन किती आणि किती वेळ लागेल आपल्याला दर्शन व्हायला. तर अ, आम्ही आता इथे पोचलोय, ते डायरेक्ट आम्ही आलो मंडपात, जिथे झिगझॅग लाईन चालू होते तिथे आम्हाला ही लाईन भेटलेली आहे, ना की लाईन पूर्ण बाहेर आली आहे, तर जास्त गर्दी नाही आहे. तर तुम्ही बघू शकतात की एवढी मोठी झिगझॅग लाईन आहे चालू.
फायनली एवढे राऊंड कंप्लीट करून आम्ही सेकंड झिगझॅग कंप्लीट करणार आहोत.
काय मेहनत से दर्शन करायचं, मेहनत से दर्शन करायचं, लाईनीत दर्शन अंदर अंदर एकदम दिखा दूंगा.
ऑलमोस्ट दोन तास लाईन लावली आहे आणि हे दर्शन झालंय बाप्पाचं. तर समोरच आहे गणपतीच्या. अजून थोडा वेळ, अजून अर्धा तास तरी जाईल. मग मस्त पाया पडू, अजून पाया पडलोच आहे. अजून थोड्या वेळाने बाहेर जाऊ लेफ्टने डायरेक्ट मुखदर्शन घेऊ.
लालबाग का दर्शन करे, लालबाग राजा.
आता पावणे नऊ झाले, नऊ वाजले की तीन तास होतील बरोबर. पण एकच आहे की लाईनीमधून आल्यावर जे डेकोरेशन वगैरे दिसतं ना त्याची मजा आहे आणि खूप वेळ दर्शन होतं. आणि प्रसादाला इथे गर्दी बघा. मॅडम प्रसाद घे. हात टाक. सो गाईज, तुम्हाला हा लालबागच्या राजाचा मुखदर्शनाचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा. जमलंच तर आपण नंतर पुन्हा चरण स्पर्शाला जाऊ, बघूया, लकी असू तर जाऊ <laughs> नक्कीच. आणि बाकीच्या गणपतीचे पण वेगळे ब्लॉग बनवेन मी. <laughs> तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
गणपती बाप्पा.
मोरया.